नमस्कार, मी मनीष इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. जिल्ह्याच्या स्वीप उपक्रमाचा जागतिक स्तरावर गौरव, तीन विश्वविक्रमांची नोंद. अहिल्यानगर येथे नुकत्याच झालेल्या लोकसभा आणि विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीतील लोकाभिमुख आणि दर्जेदार मतदार जनजागृतीच्या सर्वाधिक एकशे अडुसष्ट नाविन्यपूर्ण स्वीप उपक्रमांची इंग्लंडच्या लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये तसेच सर्वाधिक स्वीप जनजागृतीच्या साहित्य संकलनाचा सोळा लाख चौऱ्याण्णव हजार आठशे सदोतीस युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिकेच्या बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये समावेश झाला. याशिवाय वोटिंग सेल्फी पॉईंटवर सर्वाधिक सेल्फी फोटो चौदा हजार चारशे पासष्ट घेण्याच्या विक्रमचा होप इंटरनॅशनल वर्ल्ड रेकॉर्डमध्ये समावेश झाला. या कामगिरीबद्दल अहिल्यानगरचे जिल्हा निवडणूक अधिकारी सिद्धाराम सालीमठ यांचा इंग्लंड आणि अमेरिकेच्या संस्थांकडून प्रमाणपत्रे देऊन गौरव करण्यात आला. जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल पाटील, जिल्हा मतदार दूत डॉक्टर अमोल बागुल, निवडणूक नायब तहसीलदार प्रशांत गोसावी आदींनी समितीच्या वतीने या प्रमाणपत्रांचा स्वीकार केला. जिल्हाधिकारी सालीमठ यांच्या निर्देशानुसार दोन्ही निवडणुकांमध्ये जिल्ह्यात राबवण्यात आलेल्या सुमारे एकशे अडुसष्ट प्रकारचे नाविन्यपूर्ण गटातील उपक्रमांच्या माध्यमातून सुमारे सोळा लाख चौऱ्याण्णव हजार आठशे सदोतीस एवढ्या विक्रमी संख्येने फोटो, व्हिडिओ, ऑडिओ, दस्तऐवज, पीडीएफ, वृत्तपत्र कात्रणे, offline online files, audio jingles, emoji, links, G I F, short U R L, Google meeting, P P T सादरीकरणे आणि संदेश या स्वरूपात स्वीप जनजागृतीचे साहित्य प्राप्त झाले. मिशन पंचाहत्तर मोहिमेअंतर्गत लोकशाहीचे शिल्पकार पुरस्कार, स्वीप मंडपम, विधान मंडप, मतदार नगरी, देशातील पहिला अहिल्यानगर स्वीप केअर व्हॉट्सअप क्रमांक, ऑग्युमेंटेड आणि virtual reality, A R V R, artificial intelligence आणि गुगल असिस्टंटचा वापर, संकल्पपत्र, ई मतदार शपथ, लोकशाहीचे मतस्थानक, voter station, air democracy, D P बोले तो डेमोक्रसी पार्टिसिपेशन, लोकशाहीची शाळा, लोकशाहीचा दीपोत्सव, आमचे कुटुंब आमची लोकशाही, डेमोक्रसी स्टुडिओ, रक्षाबंधनानिमित्त क्यू आर कोड राख्यांची निर्मिती, स्वातंत्र्य दिनानिमित्त क्यू आर कोडमध्ये भारतीय तिरंगा, स्वीप चॅम्पियन पुरस्कार, मी मतदार दूत, D video, SVEEP T V channel, विधानपत्रिका, विधानसभेची पूर्वपीठिका, ग्रंथ, लोकशाहीचा जागरमधील चोवीस प्रकारच्या स्पर्धा आदी वैशिष्ट्यपूर्ण आणि नाविन्यपूर्ण शेकडो उपक्रमांची दखल या निमित्तानं घेण्यात आली आहे. आतापर्यंत अमेरिकन मेरिट काउन्सिल, केंद्रीय संचार ब्युरो, भारत सरकार, माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालय महाराष्ट्र, विभागीय आयुक्त कार्यालय नाशिक विभाग नाशिक या आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय आणि राज्य संस्था आणि कार्यालयांनी तसेच निवडणूक आयुक्त डॉक्टर सुखविंदर सिंग संधू, राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक, मुख्य निवडणूक अधिकारी एस चॉक्कलिंगम, स्वीप संचालक संतोष अजमेरा, स्वीप वरिष्ठ सल्लागार आराधना शर्मा, विशेष निवडणूक निरीक्षक श्रीराम, नाशिक विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी किरण कुलकर्णी, विधानसभा निवडणुकीत भारत निवडणूक आयोगानं नियुक्त केलेले निवडणूक निरीक्षक आदी मान्यवरांनी अहिल्यानगर जिल्हा स्वीप समितीच्या उपक्रमांचे वेळोवेळी कौतुक केले आहे. शिक्षणाधिकारी तथा स्वीप नोडल अधिकारी अशोक कडूस, शिक्षणाधिकारी योजना बाळासाहेब बुगे, स्वीप समिती सदस्य आदींनी या उपक्रमासाठी मार्गदर्शन आणि सहकार्य केले.